राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड lasalgaon, सोलापूर, मुंबई, चेन्नई, बेंगलोर व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या lasalgaon येथून. lasalgaon येथे चारशे पंच्याहत्तर वाहनांमधून अंदाजे सात हजार दोनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक ही आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सातशे रुपयापासून एक हजार आठशे वीस रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार उन्हाळी कांदे lasalgaon येथे विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा lasalgaon येथे आतापर्यंत विकत आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये lasalgaon येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास आतापर्यंत तरी मिळत आहेत. तर मुंबई येथे एकशे बत्तीस कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज कांदे एक नंबर प्रतीचे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोडा पाचशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा सहाशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे कांद्याच्या भावात कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये थोडीशी सुधारणा आज आहे. तर सोलापूर येथे आज सुपर गोळा कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर हैदराबाद येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांद्याचे काही लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे एक हजार आठशे पन्नास ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा नऊशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे काही लॉट दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंतही विकलेले आहेत. म्हणजेच हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज तरी स्थिर आहेत. तर बेंगलोर येथे आज चौतीस हजार तीनशे सतरा गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे आज नवीन कांद्याचे भाव एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे नवीन कांदा विकला आहे. तर महाराष्ट्रातील कांदे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांदे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे चेन्नई येथे आज आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी विकली. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदा विकला आहे. तर नवीन कांदे एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर दिसून आलेले आहेत. तर मित्रांनो, एकूणच मार्केटची परिस्थिती आज जर पाहिली तर कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली नाही, परंतु कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये जवळपास आज स्थिर आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.